कुणीच पाहिलं नसतं तर खरंच त्याचा जीवसुद्धा गेला असता. आणि गुड मॉर्निंग एव्हरीवन, आज आम्ही जातो आहे औंढ्याला आणि कोण कोण आहे तर पवन, प्रताप आणि मी, आम्ही तिघंच जातो आहे आणि ते पण बसने जाणार आहोत. रिहू आणि विशू दोघंही घरी आहेत, त्यामुळे तेही टेन्शन नाही आहे की बसमध्ये म्हणजे थोडीशी परेशानी होते लहान मुलं असले की. आणि खरं सांगायचं ना तर की ह्यावेळी म्हणजे जिथे मी बसमध्ये बसले त्या दिवशी फर्स्ट टाईम बसलेली. याच्या आधी मी एकटीने एकतर प्रवास कधीच नाही केला आहे. आज तर आज एकटीने नाही आहे, बट तेच आहे ना की मोठं कोणी नाही आहे, त्यामुळं ते माझं फर्स्ट टाईम होतं ज्यावेळी मी पहिल्यांदा जाते. अशी मी मोठी आहे आणि माझ्यापेक्षा छोटे छोटे आहेत दोघं, तर असं पहिल्यांदा झालं. इथे बघा बसमध्ये बसलो आहे, गर्दी फारशी नव्हती पण बऱ्यापैकी होती, म्हणजे बसायला तर जागा मिळाली आहे, पण लोकं अशी इकडे तिकडे पण बसली होती. त्या लोकांमध्ये पवन पण होता जो टायरवरती बसला होता. आणि आम्ही पोहोचलो आहे. तर पहिल्यांदा ॲटो आणि त्यानंतर बसचा प्रवास करून आम्ही पोहोचलो आहे औंढ्याला. इथे आल्या आल्या सगळ्यात आधी तर पाहिली दर्शनाची लाईन खूप मोठी होती, म्हणून आम्ही विचार केला की चला आपण पाठीमागून जाऊया, थोडंसं बघूया, इकडे तिकडे फिरूया, त्यानंतर विचार करूया लाईनला लागायचं का नाही. आता कारण पवनला जायचं पण होतं वापस, त्यामुळं तो विचार करणं भाग होता की लाईनला लागायचं की नाही, कारण खूप मोठी लाईन होती. आणि शेवटी इकडे तिकडे फिरून आम्ही ठरवलं की नको, आपण बाहेरून दर्शन घेऊया आणि मठात वगैरे जाऊ, इकडं तिकडं फिरू थोडंसं आणि मठावरचं पण दर्शन घेऊ. मी कधीच मठावर गेले नव्हते. बाय the way, हे पण माझ्यासाठी शॉकिंग आहे की मी औंढ्याला लहानपणापासून जाते, पण मठात मी ह्यावेळी जेव्हा गेले त्यावेळी पहिल्यांदा गेले आणि मठातलं मला पवनने सांगितलं. <laughs> मला सिरियसली म्हणजे हे नव्हतं माहिती की तिथं जाऊ शकतो, दर्शन घेऊ शकतो, तिथं काय असतं काहीच नव्हतं माहिती. आणि ह्यावेळी मी पहिल्यांदा गेले आणि अनफॉर्च्युनेटली तिथं शूट नाही करू दिलं, म्हणजे एक फोटोसुद्धा नाही काढू दिला कोणी, त्यामुळे तिथं नाही दाखवू शकलं. तिथं चक्की वगैरे आहे आणि छान वाटलं जाऊन, पण मी पहिल्यांदा गेले होते. आता इथे गंध वगैरे लावला, आम्ही दर्शन घेतलं, त्यानंतर प्रसाद जाताना घेऊया ह्या विचारामध्ये आम्ही थोडा वेळ इथंच घुमलो, इकडे तिकडे फोटो वगैरे काढले, व्हिडिओज काढले आणि त्यानंतर आम्ही मठावर गेलो. आता मठावर गेलो पण मी दर्शन वगैरे घेतलं बरं का, तिथं बसलो आम्ही आणि त्यानंतर विचार केला की अरे इथे मोबाईल का कोणीच काढत नाही आहे, कोणतरी मोबाईल काढला की आपण काढू शकतो ना, व्हिडिओ काढू शकतो किंवा मग फोटो घेऊ शकतो. कारण तिथे अशी नोटीस लिहिलेली होती की नाही जमणार, तसं तर औंढ्यात पण लिहिलेलं आहे पण तिथं चालतं, म्हणून मग मी विचार केला की चालेल. पण जे तिथले होते महाराज नाही म्हणता येणार, बट जे होते त्यांनी सांगितलं की नाही, मोबाईल अलाउडच नाही आहे. त्यामुळे म्हटलं की चला स्किप करूया आपला हा प्लॅन. आणि ह्यानंतर आम्ही लगेच मठाकडं निघालो आणि आतून निघालो, त्यामुळं तिथं अलीकडे जे पाणी आहे तिथे जास्त वेळ थांबलो नाही. लास्ट इयरचा किस्सा सगळ्यांना माहिती असेल की काय झालं होतं, आणि नसेल माहिती ज्यांना त्यांना मी सांगते की जेव्हा लास्ट इयर नाही लास्ट टाईम मी इथं आले होते तेव्हा आम्ही इथेच फोटो काढत होतो पाण्याजवळ आणि एक मुलगा वरती त्या म्हणजे असं लावलेले आहेत गजं वगैरे, त्या गजांवरती चढून उभं टाकून फोटो काढत होता. त्याचा तोल गेला आणि तो मध्ये असा अडकला होता.
अडकला इन the sense त्यानं पकडलं होतं आणि खाली पण नाही, वर पण नाही, मध्ये अडकल्यासारखा. आणि त्यानंतर तिथल्या सगळ्या माणसांनी त्याला ओढून काढलं, रागवले वगैरे. पण तो जर खाली पडला असता ना बाई, कारण मध्ये पाण्यात असे वरतून चालताना साप दिसतात. <laughs> कोणी जर म्हणजे माहिती असेलच बऱ्याच जणांना, तर असे वरतून चालताना साप दिसतात. तो जर पडला असता तर काय झालं असतं, त्याचा जीव पण गेला असता. तर हे असं झाल्यामुळं आम्ही काय केलं, पाण्याजवळ जास्त हे पाणी नाही येत आहे, त्या पाण्याजवळ जास्त थांबलो नाही, बारव येतं तर. आणि तिथून मठावर गेलो. मठावर गेल्यानंतर तेच थोडा वेळ बसलो शांत, दर्शन वगैरे घेतलं, पाठीमागे गेलो, तिथे एक दोन फोटो काढले आणि निघालो आम्ही. आता बघा, मठावरून आल्यानंतर परत आम्ही ह्या पाण्याजवळ आलो होतो. पण म्हटलं चला आता दर्शन इतक्या वेळात आपलं झालं असतं, पण ते आपण नाही केलं, तर आपण घरी तरी जरा लवकर जाऊया, म्हणून आम्ही इथून निघालो. एखाद्या गोष्टीबद्दल कशी भीती बसते तसं झालं आहे त्या बारवाचं आणि त्यामुळे आम्ही तिथे जास्त थांबलो नाही. माझ्याकडे बरेच फोटो आहेत, तिथं मी फोटो काढलेले, तिथं मी सोडत नाही, मी काढते फोटो व्हिडिओज वगैरे, पण नाही आता धास्तावल्यासारखं झालं. तिथं गेलं की लक्ष येतं आणि मग नको वाटतं. तर आजचा हा असा दिवस आणि जाताना पण आम्ही असंच बसनं गेलो. छान झाला प्रवास इन शॉर्ट. पण तेच आहे की मुलं जर सोबत असले असते तर खूप परेशानी झाली असती. I hope परत नाही करावं, माझ्या डोक्यात नाही यावं, बघूया काय होतं ते. चला, आजचा दिवस तर खूप छान पार पडला आहे. आता हा व्हिडिओ मी इथे थांबवते. जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि नवीन असाल चॅनलवरती तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, see you again.